परमेश्वराच्या आशीर्वादाने सगळं ठीकच आहे. माझी धर्मपत्नी जानकी कुणाच्या तरी सांगण्यावरून विनाकारण घरात चिडचिड करत असते. मी तरी काय करू? 5 घराच्या वर भिक्षा नाही मागू शकत. मी स्वतःला घातलेले नियम, माझं आचरण मी नाही मोडू शकत. माझी लेक सरस्वती तशी ती समजूतदार आहे हो, पण जानकी म्हणते तिच्या विवाहाचं देखील बघावं लागणार आहे. पण घराची ही अशी परिस्थिती पाहून जवळपास 7 वरपक्षाकडील लोकांनी नाकारलंय माझ्या सरस्वतीला. रंगरूपानं, स्वभावानं काहीच उणीव नाही हो. माझ्यामुळं माझ्यावर ही परिस्थिती आली आहे. काय करावं सुचत नाहीये. गुरुदेवा, तुम्ही काहीतरी कृपा करून मार्ग दाखवा. हवे ते कष्ट करायला तयार आहे. प्रयत्न करतोय पण यश येत नाहीये हो. गुरु महाराज, मी खचून गेलो नाही, पण मार्गही दिसत नाहीये. तुम्ही फक्त माझ्या पाठीवर हात ठेवा आणि माझ्या डोक्यावर हात ठेवा, बस, बाकी काही नको.